विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून बरोब्बर आठवडा उलटलाय. सत्तेत असलेल्या महायुती सरकारला पूर्ण बहुमत मिळूनही अजून राज्यात नवीन सरकारचा शपथविधी झालेला नाहीये. महायुतीतील भाजपा हा सर्वात मोठा पक्ष असल्यानं त्यांचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. पण तरीसुद्धा अद्याप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरलेला नाहीये. त्यातच आता मुख्यमंत्रीपदासाठी अनेक नावं समोर येत आहेत. विद्यमान विधानसभेचा कार्यकाळ संपलाय, त्यामुळे नवीन सरकारच्या शपथविधीची सगळेच आतुरतेनं वाट पाहतायत. शपथविधीला वेळ लागत असल्याने मुख्यमंत्रीपदावर भाजपा फडणवीसांऐवजी दुसऱ्यांना संधी देतील अशी चर्चा रंगू लागली आहे. विद्यमान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यानंतर नव्यानं येणारा मुख्यमंत्री हा देखील मराठा चेहरा असावा या दृष्टीनं देखील प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात येतं. या चर्चांदरम्यान पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव अनपेक्षितरित्या चर्चेत आलं. मात्र स्वतः मोहोळ यांनीच ही चर्चा खोडून काढत स्पष्टीकरण दिलंय. आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय हा सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एकमतानं घेतले जातात. पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन असल्याची पोस्ट मोहोळ यांनी सोशल मीडियावर केलेली आहे. मोहोळ म्हणतात, समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कपोलकल्पित आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना आम्ही महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला ऐतिहासिक कौल दिलाय. आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एकमतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चांवर. आणि पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन आहे, असंही त्यांनी म्हटलंय. मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या नावाची चर्चा गैरलागू असल्याचं सांगतानाच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे तेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असल्याचंही अप्रत्यक्षरित्या मोहोळ यांनी म्हटलेलं आहे. मुरलीधर मोहोळ यांचं नाव समोर आलं तेव्हा महाराष्ट्रातही भाजपा धक्कातंत्र राबवणार का अशी चर्चा होती. राजस्थान आणि मध्य प्रदेशात भाजपनं अनेक अनुभवी नेत्यांना बाजूला सारत नवख्या चेहऱ्यांना संधी दिली होती. पुण्याचे असलेले मुरलीधर मोहोळ हे मराठा समाजाचे आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असून भाजपचा हिंदुत्ववादी चेहरा अशी त्यांची ओळख आहे.
यंदा पहिल्यांदाच खासदार झालेल्या मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिमंडळातही जागा मिळाली आहे. त्यामुळेच कुठेतरी मोहोळ यांच्या नावाची चर्चा मुख्यमंत्रीपदासाठी होत होती. परंतु आता त्यांनी स्पष्टीकरण देत ही सगळी चर्चा निरर्थक असल्याचं म्हटलंय. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या my mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.